नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश राऊत Adama India कंपनीकडून सर्वांचं स्वागत करत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर आपण आज आलेलो आहोत एका शेतकऱ्याचे फीडबॅक व्हिडिओ घेण्यासाठी. नमस्कार दादा, आपलं नाव काय?
माझं नाव महादेव दिगंबर सांगळे, राहणार सांगळेवाडी, तालुका जिंतूर, जिल्हा Parbhani.
तर आपला पूर्ण कापसा क्षेत्र किती एकर आहे?
22 एकर.
22 एकर क्षेत्र आहे. आणि याच्यामध्ये फवारणी आतापर्यंत किती फवारणी घेतलेली आहेत?
चौथी.
चौथी फवारणी घेतली शेवटची.
नाही नाही, पुन्हा समजा घेणार आहोत.
हां हां, तर मग शेवटच्या फवारणी आपण कधी घेतलेली?
आता जवळपास समजा 4-5 दिवसात. या
हां, 4-5 दिवस झाले. त्यामध्ये आपण कोणतं औषध वापरलेलं आहे?
Adama कंपनी Trassid आणि आपलं एक बुरशी.
हां, बुरशीनाशक वापरले. ठीक आहे. आणि Trassid रिझल्ट कसे आहेत?
ट्रॅसिडचा रिझल्ट नंबर एक आहे.
हां
माझ्या मी जवळपास 10 एकर स्थळ फवारले आणि याच्या पुढची मी फवारणी Trassid घेणार मी.
हां, ठीक आहे. आणि ट्रॅसिडचा प्रमाण कसं किती घेतलेलं आहे?
15 ml प्रत्येक पंपाला 15.
15 ml. प्रत्येक पंपाला 15 ml घेतलेले. मग रिझल्ट एकदम एकदम तुम्ही समाधानी आहेत?
रिझल्ट समाधानी आहे. समोर मी सगळ्या गोष्टी.
Trassid, जब से छिड़का खेतों में, फसल आई हाथों में।
ठीक आहे. आणि तुम्ही Maharashtra शेतकऱ्याला काय सांगाल Trassid बद्दल?
Trassid बद्दल, Trassid वापरायला नंबर एक औषध आहे.
हां
थ्रिप्सचं नंबर एक काम करते आणि आळीसाठीही नंबर एक काम करते आणि कापसाला गोंगा नाही परिपूर्ण घालते.
हां, ठीक आहे. तुम्ही जर हां हां, तुम्ही एकंदरीत मग Trassid वापर तुम्ही पूर्णपणे समाधान आहात?
आणि रिझल्टचा कालावधी पण जास्त आहे. पूर्णपणे समाधान Trassid.
ठीक आहे, ठीक आहे, चालतंय. धन्यवाद.
दुकानदार तुम्हाला द्यायचं म्हणलं 2200 देतो.
ठीक आहे, मी काय करतो, काय शेतकरी तयार करतो.
तर आपण बघू शकता प्लॉट कसा आहे तो.
हो, तसं करा.
त्या किती पॅक असते त्या पेटीमध्ये?
एकामध्ये 30 नग असतात, 300 ml चे, 300 ml चे 30 नग.
किती किती? 300. आणि ते अर्धा अर्धा घेतले.
कोणते याचे?